कसे आहात सगळे? मजेत? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला, आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha. आपण आपल्या चॅनलवर श्रीमद भगवद्गीता शिकत आहोत आणि भगवद्गीता शिकता शिकता इतरही काही संस्कृतमधले श्लोक, अष्टक शिकण्याचा प्रयत्न करत आहोत.
खूप दिवस झाले आपण लाईव्ह घेतले नाही, थोडेसे घरगुती अडचणीमुळं उशीर झाला. चला म्हटलं आज रविवार आहे, आपण रविवारी लाईव्ह घेत असतो. जे आले त्यांनी जॉईन व्हा, जे जॉईन झाले त्यांनी मेसेज करा, हाय म्हणून कमेंट करा. को लालो. जे आले त्यांनी कमेंट करा प्लीज. आपण संस्कृत भाषेतून स्तोत्र, अष्टक शिकण्याचा प्रयत्न करत आहोत आणि श्रीमद भगवद्गीता पण शिकत आहोत. जे आले त्यांनी कमेंट करा, हाय म्हणून कमेंट करा. आपले श्रीमद भगवद्गीतेचे तीन अध्याय झाले आणि चौथा अध्याय आपला सुरू झालेला आहे. चौथ्या अध्यायातले पण आपले वीस ते पंचवीस श्लोक झालेले आहेत. जे आलेत लाईव्हला जॉईन झाले त्यांनी हाय म्हणून कमेंट करा प्लीज. संस्कृत भाषा, संस्कृत भाषेतले श्लोक शिकण्याचा आपला प्रयत्न आहे. आवाज येतोय का सांगा प्लीज. आवाज येत असला पाहिजे, कमेंट करा हाय म्हणून.
श्रीमद भगवद्गीतेचे श्लोक आपण आपल्या चॅनलवर शिकत आहोत. संस्कृतमधून जे पण आहे स्तोत्र श्लोक ते शिकण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. जे आले त्यांनी लाईक करा, कमेंट करा प्लीज हाय म्हणून. म्हणजे हाय म्हणून कमेंट केली म्हणजे मला कळेल कोण कोण जॉईन झाले ते. आपण अवघड अवघड श्लोक डबल डबल टिबल टिबल घेण्याचा प्रयत्न करत आहोत आपल्या चॅनलवर. <coughs> ज्यांना पण शिकण्याची इच्छा आहे ते लाईव्हला जॉईन करू शकतात. आपला पहिला, दुसरा, तिसरा अध्याय शिकून आणि शिकवून झालेले आहेत आणि श्रीमद भगवद्गीतेचा आपण चौथा अध्याय पण सुरू केलेला आहे चॅनलवर. जे पण बघतात त्यांना माहिती असेल, जे नवीन जॉईन झालेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे.
तिसऱ्या अध्यायातला नववा श्लोक. एका ताईची कमेंट होती, तिसऱ्या अध्यायातला नववा श्लोक पुन्हा एकदा शिकवा. तर त्याच्यासाठी तर व्हिडिओ बनवू शकत नाही एका श्लोकासाठी, त्याच्यामुळे आज आपण लाईव्हवरच तो श्लोक घेणार आहोत. तिसरा अध्याय नववा श्लोक. यज्ञार्थात यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र, यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र, यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र, यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र लोकोऽयं लोकोऽयं कर्म बंधनः, लोकोऽयं कर्म बंधनः, लोकोऽयं कर्म बंधनः. यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र लोकोऽयं कर्म बंधनः. तदर्थं कर्म कौन्तेय, तदर्थं कर्म कौन्तेय, तदर्थं कर्म कौन्तेय. मुक्तसंग मुक्तसंग समाचर, मुक्तसंग समाचर. यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगः समाचरः.
यज्ञकर्म केल्याचे फळ काय मिळते हे या श्लोकात भगवंतांनी सांगितलेलं आहे. यज्ञार्थात कर्मणो अन्यत्र लोकोऽयं कर्मबंधनः तदर्थं कर्म कौंतेय मुक्तसंग समाचर. एका ताईची कमेंट होती आपल्या तिसऱ्या अध्यायातला नववा श्लोक पुन्हा एकदा म्हणून दाखवावा असं. त्याच्यासाठी आपण एक व्हिडिओ नाही त्याचा बनवू शकत, त्याच्यामुळं आपण लाईव्हवरच सांगितलं आहे. त्या ताई ऐकत असतील तर त्यांच्या आता लक्षात बसेल असं वाटतं. जे आले त्यांनी हाय म्हणून कमेंट करा प्लीज. कमेंट केल्याशिवाय समजणार नाही कोण आलंय तर लाईव्हला. जे आलेत त्यांनी लाईक करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब पण करू शकता. ज्यांना भगवान श्रीकृष्णाची भगवद्गीता ऐकण्याची शिकण्याची इच्छा आहे ते पण सबस्क्राईब करू शकतात.
रविकांत गोंड, आप क्या कर रहे हो? मैं श्रीमद् भगवद गीता सीखती हूँ और सिखाती हूँ यूट्यूब चैनल पे. दूसरों को सिखाते सिखाते मैं भी कुछ सीख जाती हूँ. जे आले त्यांनी लाईक करा, कमेंट करा हाय म्हणून. कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही कोण आलं तर जॉईन झालं लाईव्हला. आणखी एक श्लोक घेणार आहे मी, श्रीमद भगवद्गीता तिसरा अध्याय सतरावा श्लोक.
यस्त्वात्म रतिरेव स्या यस्त्वात्म रतिरेव स्या यस्त्वात्म रतिरेव स्या यस्त्वात्म रतिरेव स्या दात्मतृप्तश्च मानवः दात्मतृप्तश्च मानवः. यस्त्वात्म रतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः. यस्त्वात्म रतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः. आत्मन्येव च संतुष्टस् आत्मन्येव च संतुष्टस् आत्मन्येव च संतुष्टस् तस्य कार्यं न विद्यते तस्य कार्यं न विद्यते. यस्त्वात्म रतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टस् तस्य कार्यं न विद्यते. अवघड अवघड श्लोक आपण म्हणून घेणार आहोत लाईव्हवर. जे आले त्यांनी कमेंट करा प्लीज. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करू शकता, लाईक पण करू शकता. जे आले त्यांनी लाईक पण करा. हाय म्हणून कमेंट करा, म्हणजे मला कळल कोण आले तर, म्हणजे मी उत्तर देऊ शकल. यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टस् तस्य कार्यं न विद्यते.
जे आलेत त्यांनी कमेंट करा प्लीज. जॉईन झालेत त्यांनी कमेंट करा हाय म्हणून. खूप दिवस झाले लाईव्ह घ्यायला, म्हणून आपण आज लाईव्ह घेत आहोत. आपली दर रविवारी चार वाजता लाईव्ह असते. आणखी जास्त वेळ बसणार नाही आहोत आपण, पाच मिनिटं जास्तीत जास्त. तरी पटापटा जॉईन व्हा, जॉईन व्हा, कमेंट करा. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांचे धन्यवाद, आभार.